भाजपनं लोकसभेसाठी जाहीर केलेल्या पहिल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या यादीत अनेक विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलं. या यादीत महाराष्ट्रातल्या एकाही उमेदवाराची घोषणा झाली नसल्यामुळं महाराष्ट्रात भाजप कोणाला नाकारणार ह्याच्या चर्चा व्हायला सुरुवात झाली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं नाव पहिल्या यादीत नसल्यामुळं भाजपवर जोरदार टीका झाली. पण भाजपनं गडकरींना उमेदवारी देण्याचा विश्वास दिलाय. पण भाजपकडून करण्यात आलेल्या सर्व्हेमध्ये पक्षात नाराजी असलेल्या अकार्यक्षम उमेदवारांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यामुळं भाजपचे राज्यातले एकूण बारा विद्यमान खासदार सध्या डेंजर झोनमध्ये असल्याचं बोललं जात आहे. हे खासदार कोण आणि त्यांच्या जागी कोणाच्या नावांची चर्चा आहे त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. पहिले खासदार आहेत प्रतापराव पाटील चिखलीकर. प्रतापराव सध्या नांदेडमधून खासदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत त्यांनी तत्कालीन काँग्रेस उमेदवार अशोक चव्हाणांचा पराभव केला होता. त्यावेळी त्यांच्या विजयापेक्षा अशोक चव्हाणांच्या पराभवाचीच राज्यात जास्त चर्चा झाली होती. शेतकरी कुटुंबातून आलेल्या प्रतापरावांचं स्थानिक स्वराज्य संस्थांवर वर्चस्व आहे. त्यामुळे यावेळी पुन्हा एकदा चिखलीकरांना उमेदवारी मिळणार हे पक्कं समजलं जात होतं. पण चिखलीकर यांच्याबाबत सध्या मतदारसंघामध्ये नाराजी असल्याचं बोललं जात आहे. चिखलीकर काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असा प्रवास करत भाजपमध्ये आले. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासून भाजपचे निष्ठावान असलेल्यांनी नांदेड लोकसभेवर दावा केलाय. यामध्ये विधान परिषदेचे आमदार राम पाटील रातोळीकर, जिल्हाध्यक्ष संतुक हंबर्डे यांची नावं आघाडीवर आहेत. भाजपच्या निवडणूक निरीक्षकांनी अलीकडेच नांदेड लोकसभेची चाचपणी करण्यासाठी मतदारसंघातल्या पदाधिकाऱ्यांची मतं जाणून घेतली. यावेळी पदाधिकाऱ्यांनीही चिखलीकरांऐवजी रातोळीकर आणि हंबर्डे यांच्या नावाची शिफारस केल्याचं समजतं. तसंच प्रतापराव चिखलीकरांचे कट्टर विरोधक अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतर नांदेडमधली राजकीय समीकरणं बदलली आहेत. काँग्रेसमध्ये असताना नांदेडमधून लोकसभेचा उमेदवार ठरवण्याचा संपूर्ण अधिकार अशोक चव्हाणांकडे होता. त्यामुळे आता भाजपमध्येही ही जबाबदारी चव्हाणांवरच असू शकते. त्यांच्यासोबत काँग्रेसच्या गटानंही भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांच्या सून डॉक्टर मीनल खतगावकर यांचाही समावेश आहे. त्या काँग्रेस महिला आघाडीच्या पदाधिकारी होत्या. अशोक चव्हाण गटाकडून त्यांचंही नाव खासदारकीसाठी पुढं करण्यात येतंय. डॉक्टर मिनल या अशोक चव्हाण यांच्या नातेवाईक आहेत. त्यामुळे आपले कट्टर विरोधक असलेल्या प्रतापरावांचा पत्ता कापून अशोक चव्हाण मीनल खतगावकरांना उमेदवारी देण्यासाठी जोर लावू शकतात. नांदेडमधून आजवर एकही महिला खासदार झालेली नाही. यंदा भाजपनं लोकसभेच्या रिंगणात महिलांचा टक्का वाढवण्याचं आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्याचं ठरवलंय. त्यामुळे चिखलीकरांऐवजी नांदेडमधून डॉक्टर मीनल खतगावकरांना उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. दुसरं नाव आहे pritam munde यांचं. pritam munde या सध्या बीड लोकसभेच्या खासदार आहेत. भाजपचे दिग्गज नेते दिवंगत गोपीनाथ मुंडे यांच्यामुळे बीडमध्ये भाजपनं आपलं भक्कम स्थान निर्माण केलंय. बीडच्या जनतेत मुंडे आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी मोठा आदर आहे.
त्यामुळे बीड लोकसभेची जागा भाजप मुंडे घराण्यालाच देणार ह्यात काही शंका नाही. पण यावेळी pritam munde यांच्याऐवजी त्यांच्या मोठ्या भगिनी पंकजा मुंडे यांना भाजप बीड लोकसभेच्या रिंगणात उतरवू शकतो. गेल्या काही काळापासून पंकजा मुंडे यांना भाजपकडून सातत्यानं डावलण्यात येत असल्याची चर्चा आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्यानंतर पक्षाचं त्यांच्याकडे दुर्लक्ष झाल्याचं बोललं जातं. यावेळी त्यांना राज्यसभेवर उमेदवारी मिळेल अशी शक्यता होती, पण ती केवळ शक्यताच राहिली. यावरून पंकजा मुंडेंनीही अनेकदा पक्षावर नाराजी व्यक्त केली आहे. त्यांच्यावर होत असलेल्या अन्यायामुळं बीडमधल्या मुंडे समर्थकांमध्येही भाजपवर नाराजीचं वातावरण आहे. विरोधकांनीही यावरून टीका करत भाजप निष्ठावंत आणि त्यांच्या कुटुंबियांना डावलत असल्याचा प्रचार सुरू केलाय. त्यामुळे भाजप सध्या पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन करण्याच्या विचारात आहे. त्यासाठी सगळ्यात सेफ मतदारसंघ म्हणजे बीड लोकसभा. बीडमधला ओबीसी समाज हा मुंडे घराण्यातल्या कोणत्याही उमेदवाराच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहतो, हा आजवरचा इतिहास आहे. पंकजा मुंडेंनीही अलीकडे पक्षावरच्या नाराजीचा आपला सूर बदलला असून पक्षाला जिंकवण्यासाठी काम करण्याचं आवाहन कार्यकर्त्यांना केलंय. तसंच आपल्या बहिणीलाच उमेदवारी मिळत असल्यामुळं खासदार pritam munde यांचीही नाराजी ओढवण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे इथे बहिणी बहिणींमध्ये जागा रिप्लेस होण्याची शक्यता वर्तवली जाते. तिसरे भाजप खासदार आहेत सुभाष भामरे. सुभाष भामरे हे धुळे लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत. गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये धुळ्यातून निवडून आलेल्या भामरे यांना काही काळ केंद्रात संरक्षण राज्यमंत्री म्हणूनही संधी मिळाली होती. पण आता धुळे लोकसभेत खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली जाते. भामरे यांच्या विरोधातली पक्षांतर्गत नाराजीही लपून राहिलेली नाही. भाजपमधील एका गटानं आधीपासूनच त्यांच्या उमेदवारीला विरोध सुरू केलाय. धुळे लोकसभेत धुळ्याच्या तीन आणि नाशिकच्या तीन विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. अलीकडंच नाशिकच्या बालगाण येथील माजी वरिष्ठ पोलीस अधिकारी डॉक्टर प्रतापराव दिघावकर हे भाजपमध्ये आल्यानं दिघावकरांच्या रूपात यावेळी नाशिक जिल्ह्याला धुळे लोकसभेची संधी देण्यात यावी असा आग्रह समर्थकांनी धरलाय. तसंच धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे ह्या देखील धुळे लोकसभेसाठी इच्छुक असल्याचं सांगितलं जातं. देवरे या भाजपचे गुजरात प्रदेशाध्यक्ष आणि नवसारीचे खासदार सी आर पाटील यांच्या कन्या आहेत. खासदार पाटील हे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांचे खास विश्वासू मानले जातात. त्यामुळे देवरे यांच्या उमेदवारीसाठी ही एक जमेची बाजू असल्याचं बोललं जात आहे. तसंच इथून आमदार जयकुमार रावल यांच्या नावाचीही चर्चा होताना दिसते. शिंदे गट आणि भाजपमध्ये जागा वाटपाचा तिढा कायम असल्यामुळं इथून शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांचे चिरंजीव आविष्कार भुसे यांचीही भावी खासदार म्हणून चर्चा होताना दिसते. त्यामुळे जागा वाटपात जर धुळे लोकसभेची जागा शिवसेनेसाठी सुटली तर सुभाष भामरे यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. पण धुळ्यात भामरे यांचा दांडगा जनसंपर्क आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी नाकारून धुळ्याची जागा अडचणीत येण्याची भीती भाजपला असल्याचं बोललं जातं. खासदारांच्या यादीत चौथं नाव आहे जयसिद्धेश्वर महाराज यांचं. जयसिद्धेश्वर महाराज हे सध्या सोलापूर लोकसभेचे विद्यमान खासदार आहेत. काँग्रेसचा गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापुरात भाजपनं गेल्या काही वर्षात मोठं यश मिळवलंय.
दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं वीरशैव लिंगायत समाजात आध्यात्मिक आणि धार्मिक स्थान असलेल्या गौडगाव मठाचे मठाधिपती डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींना निवडणूक रिंगणात उतरवून धार्मिक आणि जातीय राजकारणाचं कार्ड खेळलं आणि जयसिद्धेश्वर स्वामींनी काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदेंचा पराभव केला. तसंच जयसिद्धेश्वर महाराज यांची मतदारसंघातली कामगिरीही फारशी चांगली नसल्याचं सांगितलं जातं. फक्त जनतेतच नाही तर भाजपच्या वर्तुळातही त्यांच्याविषयीचं मत चांगलं नाहीये. शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनीही सोलापूरचे खासदार पाच वर्षात मतदारसंघात आणि संसदेत दिसत नसल्याची टीका केली होती. त्यामुळे सोलापुरातून अधिक चांगला उमेदवार देण्याचे संकेत पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आधीच दिले. भाजपकडून माजी खासदार अमर साबळे, मूळचे संघ परिवारातले समजले जाणारे माळशिरसचे आमदार राम सातपुते यांची नावं सोलापूर लोकसभेसाठी चर्चेत आहेत. डेंजर झोनमध्ये असलेले पाचवे खासदार आहेत sanjaykaka patil. sanjaykaka patil हे सध्या सांगली लोकसभेचे गेले दोन टर्म खासदार आहेत. संजय काका पाटलांचं सांगलीतील पारडं जड आहे, पण यावेळी सांगली लोकसभेबाबत भाजप वेगळा विचार करणार असल्याचं बोललं जात आहे. sanjaykaka patil यांच्या उमेदवारीला भाजपमधूनच अंतर्गत विरोध असल्याची चिन्ह आहेत. खरं तर दोन हजार एकोणीसच्या वेळी हा विरोध झाला होता, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्यावेळी भाजपकडं सांगलीसाठी कोणताही प्रबळ उमेदवार नसल्यामुळं स्वतः फडणवीसांनी नेत्यांची समजूत काढून संजय काकांना तिकीट दिल्याचं सांगितलं जातं. यामुळंच यावेळी संजय काकांना भाजपकडून संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यांना उमेदवारी नाकारण्याचं अजून एक कारण विकासाचा मुद्दाही असू शकतं. विद्यमान खासदार sanjaykaka patil यांच्यावर सांगलीकर नाराज असल्याचं चित्र आहे. सांगलीच्या विकासाचा माइलस्टोन म्हणून सांगितला जाणारा रांजणीतल्या ड्रायपोर्टचं काम रखडलंय. कृषी मालाची ने आण करण्यासाठी या ड्रायपोर्टचा मोठा फायदा सांगलीकरांना होणार आहे. पण गेले दोन टर्म संजय काकांनी त्याच्या उभारणीसाठी विशेष प्रयत्न केले नसल्याचा रोष जनतेच्या मनात आहे. तसंच सांगलीत विमानतळासाठीही पाठपुरावा करण्यात आलेला नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हळद संशोधन केंद्र. हळद ही सांगलीची खरी ओळख सांगितली जाते, पण असं असूनही हळद संशोधन केंद्र हिंगोलीत गेलं. त्यामुळे एक प्रकारे केंद्रात पक्षाची सत्ता असूनही हे विद्यमान खासदारांचं अपयश मानलं जातं. म्हणूनच भाजप संजय काकांऐवजी एखाद्या प्रभावी चेहऱ्याच्या शोधात असल्याचं बोललं जातंय. भाजपकडून सांगलीसाठी पृथ्वीराज देशमुखांच्या नावाचीही चर्चा आहे. तसंच गेल्या निवडणुकीला स्वाभिमानी पक्षाकडून निवडणूक लढवलेल्या विशाल पाटलांनी संजय काकांना तगडी झुंज दिली होती. यावेळी महाविकास आघाडीकडून विशाल पाटलांना सांगलीची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, पण त्यावर अजून शिक्कामोर्तब होताना दिसत नाही. त्यामुळे विशाल पाटलांना गळाला लावून त्यांना भाजपकडून सांगलीची उमेदवारी दिली जाऊ शकते असंही सांगितलं जातं. सहावं नाव आहे ते म्हणजे सुधाकरराव शृंगारे. शृंगारे हे सध्या लातूरचे खासदार आहेत. मूळच्या काँग्रेसच्या असलेल्या या मतदारसंघावर भाजपनं चांगली पकड मिळवली आहे. त्यामुळे ही पकड कायम ठेवण्यासाठी यावेळी भाजप प्रयत्न करत आहे.
यावेळी लातूरमध्ये सुधाकरराव शृंगारे यांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. गेल्या निवडणुकीतही भाजपनं इथून उमेदवार बदलून धक्कातंत्राचा वापर केला होता, त्यामुळे यावेळीही तसाच प्रयोग केला जाण्याची शक्यता आहे. आता लातूर हा अनुसूचित जातींसाठी राखीव मतदारसंघ आहे. दोन हजार चौदाला भाजपचे सुनील गायकवाड हे लातूरमधून खासदार झाले होते, पण दोन हजार एकोणीसला त्यांच्याऐवजी भाजपनं सुधाकरराव शृंगारे यांना संधी दिली. भाजप आणि काँग्रेस दोन्ही पक्षांनी या मतदारसंघातून आत्तापर्यंत सातत्यानं उमेदवार बदलण्याचा पॅटर्न ठेवलाय. त्यामुळे यावेळी तोच पॅटर्न राबवून भाजपकडून उदगीरचे माजी आमदार सुधाकरराव भालेराव, माजी खासदार सुनील गायकवाड यांचे ज्येष्ठ बंधू आणि महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अनिल गायकवाड यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. सातवे खासदार आहेत sujay vikhe patil. Sujay vikhe patil हे सध्या अहमदनगरचे विद्यमान खासदार आहेत, पण यावेळी सुजय विखेंचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजी असल्याची चर्चा आहे. त्यातच सुजय विखेंना उमेदवारी देण्यावरून भाजपमध्ये अंतर्गत गटबाजी असल्याचं समोर आलंय. अहमदनगर दक्षिणचे भाजप आमदार राम शिंदे यांनी पक्षानं मला संधी दिली तर मी अहमदनगरमधून लोकसभा निवडणूक लढवायला तयार असल्याचं सांगत एक प्रकारे या मतदारसंघावर दावा केलाय. त्यामुळे त्यांचं नाव इच्छुकांच्या यादीत आलंय. तसंच पुढची पाच वर्ष मलाच खासदारकी मिळावी अशी आपली कोणतीही मागणी नसल्याचं sujay vikhe patil यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय. दुसरीकडे अजित पवार गटाचे निलेश लंके सुद्धा अहमदनगरसाठी इच्छुक असल्याचं सांगितलं जात आहे. निलेश लंके यांना शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांनी अलीकडेच खासदारकीची जाहीर ऑफर दिली होती. त्यामुळे ही जागा भाजपला सुटली तर लंके नाराज होऊन मविआकडून या जागेवर उभे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे अहमदनगर लोकसभेसाठी मोठी चुरस होऊ शकते असं सांगितलं जातं. त्यामुळे इथून भाजप प्रभावी उमेदवार उभा करू शकतो. सुजय विखेंच्या जागी त्यांचे वडील आणि राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनाही निवडणुकीच्या रिंगणात उभं करण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं बोललं जातंय. तसं झालंच तर भाजपची मतदारसंघातली ताकद आणखी वाढायला मदत होऊ शकते. पुढचं नाव आहे उन्मेष पाटील यांचं. उन्मेष पाटील हे सध्या जळगाव लोकसभेचे खासदार आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत मात्र पाटलांचं तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. भाजपचे चाळीसगाव विधानसभेचे आमदार मंगेश चव्हाण आणि खासदार उन्मेष पाटील यांच्या टोकाचे कलह असल्याचं बोललं जातं. अलीकडे जळगावात झालेल्या विकास कामांच्या उद्घाटनावेळी भाजप कार्यकर्त्यांकडून बॅनरवर खासदार उन्मेष पाटील यांचा फोटो डावलण्यात आला होता. त्यामुळे पक्षात त्यांच्यासाठी वातावरण अनुकूल नसल्याचं बोललं जातं. तसंच अलीकडेच उद्योगपती संजय सिंगारे यांनी उन्मेष पाटील यांनी आर्थिक फसवणूक केल्याची तक्रार पोलिसात दाखल केली आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या तोंडावर उन्मेष पाटील यांच्या अडचणी वाढल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला भाजपकडून जळगाव लोकसभेसाठी स्मिता वाघ यांना एबी फॉर्म मिळाला होता, पण ऐन वेळेस त्यांची उमेदवारी नाकारून आमदार असलेल्या उन्मेष पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण तरीही नाराज न होता स्मिता वाघ यांनी पक्षाचं काम प्रामाणिकपणे केलं. विद्यार्थी परिषदेतून काम केलेल्या चळवळीतल्या नेत्या म्हणून यावेळी जळगावातून स्मिता वाघ यांचा मतदारसंघात चांगला संपर्क असल्याचं बोललं जातंय.
त्यामुळे यावेळी त्यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. तसंच ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांचे पुतणे रोहित निकम हे सुद्धा उमेदवारीसाठी इथून इच्छुक असल्याचं बोललं जातं. डेंजर झोनमध्ये असलेल्या खासदारांच्या यादीतलं नववं नाव आहे गोपाळ शेट्टी यांचं. शेट्टी हे सध्या उत्तर मुंबई मतदारसंघातले विद्यमान खासदार आहेत. भाजपचे गोपाळ शेट्टी या मतदारसंघातून दोन वेळा खासदार म्हणून निवडून आले असले तरी त्यांना आता तिसऱ्या वेळी उमेदवारी मिळण्याची शक्यता कमी असल्याचं बोललं जातंय. गोपाळ शेट्टींचं पक्षातल्या वरिष्ठांशी फारसं न जमणं हे त्यामागचं मुख्य कारण आहे. तर दुसरीकडं भाजप या लोकसभा निवडणुकीत मध्यमवयीन आणि तरुणांना जास्तीत जास्त संधी देण्याच्या विचारात आहे. गोपाळ शेट्टी यांचं वय सत्तरपेक्षा जास्त असल्यानं दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांचा पत्ता कट होऊ शकतो. भाजपनं जाहीर केलेल्या एकशे पंच्याण्णव उमेदवारांच्या पहिल्या यादीत अनेक ज्येष्ठांची तिकीटं कापली आहेत. त्यामुळे यावेळी गोपाळ शेट्टी यांनाही पक्षाकडून तिकीट मिळणार नसल्याची शक्यता वर्तवली जाते. पक्षाच्या बाजूनं ठामपणे उभे राहणाऱ्या मोठ्या गुजराती मतदारांमुळे हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे इथे उमेदवार कोणीही असला तरी निवडून यायला फारशी अडचण नसल्याचा विश्वास भाजपला आहे. त्यामुळे इथून सध्या उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. भाजपकडून या जागेसाठी माजी मंत्री आमदार विनोद तावडे यांच्या नावाचा जास्त विचार सुरू आहे. तावडेंबरोबरच भाजपचे राज्यसभा खासदार आणि केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांच्या नावाचा पर्याय सुद्धा समोर येताना दिसतोय. गोयल यांना दोन हजार बावीस मध्ये भाजपनं राज्यसभेसाठी उमेदवारी देऊन त्यांना राज्यसभेचं खासदार केलं होतं. गोयल यांना मंत्रिपदाचा दांडगा अनुभव आहे. त्यांनी अलीकडंच या मतदारसंघात भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन तयारी सुरू केल्याचंही सांगितलं जातं. पुढचं नाव आहे पूनम महाजन यांचं. पूनम महाजन या सध्या उत्तर मध्य मुंबईतल्या खासदार आहेत. या मतदारसंघातून भाजपच्या पूनम महाजन ह्या सलग दोन टर्म खासदार आहेत. पण यावेळी भाजपकडून पूनम महाजन यांचा पत्ता कापला जाण्याची शक्यता आहे. महाजन या मतदारसंघात फारशा ॲक्टिव्ह नसल्यामुळं त्यांच्या विरोधात मतदारसंघात नाराजी आहे. तसंच पक्षवाढीसाठी सुद्धा पूनम महाजन यांची विशेष मदत भाजपला होत नसल्यामुळं भाजपच्या वरिष्ठांची त्यांच्या विरोधात नाराजी आहे. त्यामुळेच पक्ष नेतृत्वाकडून सध्या वेगळ्या चेहऱ्याला संधी देण्यात येईल असं सांगण्यात येत आहे. भाजपकडं सध्या या मतदारसंघातला विश्वासू चेहरा म्हणजे आशिष शेलार. शेलार हे वांद्रे पश्चिम इथून दोन टर्म आमदार आहेत. त्यांनी काँग्रेसचे तत्कालीन ज्येष्ठ नेते बाबा सिद्दीकी यांचा पराभव केल्यामुळं त्यांचं या मतदारसंघातलं वजन वाढलंय. त्यामुळे त्यांना संधी देण्यात येण्याची शक्यता आहे. पण शेलार यांना इतक्यात तरी राज्याच्या राजकारणातून बाहेर पडण्यात रस नाही. त्यामुळे शेलार हे हा मतदारसंघ लढवण्यासाठी तयार होतील अशी खात्री देता येत नाही. त्यातच आता काँग्रेसचे दिग्गज नेते बाबा सिद्दीकी हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात आलेत. त्यामुळे या जागेवर त्यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. या मतदारसंघात मुस्लिम मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे या मतदारसंघातून बाबा सिद्दीकींना उमेदवारी देणं महायुतीसाठी बेरजेचं ठरू शकतं. भाजपचे वर्ध्याचे खासदार रामदास तडस यांचंही यावेळी तिकीट कापलं जाण्याची शक्यता आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत तडस वर्ध्यातून खासदार झालेत. पण यावेळी भाजपकडून इथे तडस यांच्याऐवजी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
रामदास तडस यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे. तसंच रामदास तडस हे कुणबी समाजातून येतात, तर चंद्रशेखर बावनकुळे हे तेली समाजाचे नेते आहेत. त्यामुळे बावनकुळेंना उमेदवारी देऊन तेली समाजाला खुश करण्याचा प्रयत्नही यावेळी भाजपकडून केला जाण्याची शक्यता आहे. डेंजर झोनमधल्या खासदारांच्या यादीतलं शेवटचं नाव आहे ते म्हणजे raksha khadse यांचं. raksha khadse या रावेर लोकसभा मतदारसंघातून खासदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला त्या रावेरमधून निवडून आल्या आहेत. पण यावेळी भाजपकडून त्यांना उमेदवारी नाकारली जाण्याची शक्यता आहे. रावेर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून raksha khadse यांचे सासरे एकनाथ खडसे यांना राष्ट्रवादीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे सासरे आणि सून विरोधात असल्यामुळं एकाच घरात दोन विरोधी उमेदवारांना तिकीट द्यायला भाजप तयार नाही. तसंच raksha khadse यांच्या विरोधात मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सीचं वातावरण आहे. त्यामुळे raksha khadse यांना उमेदवारी नाकारून दुसऱ्या उमेदवाराचा सध्या भाजप विचार करतंय. भाजप नेते आणि माजी खासदार उल्हास पाटील यांच्या कन्या केतकी पाटील यांना या मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. केतकी पाटील यांनी आपल्या वडिलांसोबत काँग्रेसमधून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांना भाजपकडून महिला मोर्चा प्रदेश उपाध्यक्षपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यांनी काँग्रेसमध्येही सक्रिय राजकारणात सहभाग घेतला होता. त्यामुळे रक्षा खडसेंना पर्याय म्हणून केतकी पाटील यांनाच भाजपकडून उमेदवारी देण्याची शक्यता आहे. तर हे होते भाजपचे डेंजर झोनमधले बारा खासदार. यांच्यापैकी कोणाची तिकीटं कापली जातील याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.